तालुकाध्यक्ष संजय जाधव यांनी मी परवा दिलेल्या मुलाखतीला किंवा त्याच्या प्रश्नांना त्यांनी जी उत्तरं दिलेली आहेत त्याबद्दल काही शब्द मी आपणाला काही आज माहिती देणार आहे. सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही एकोणीसशे नव्याण्णव साली झाली आणि ते सांगतात नव्या नव्वद ते पंच्याण्णव साली पक्षाची स्थिती जी होती हे अगदी म्हणजे बालिशपणाचं त्यांचं बोलणं आहे. त्यांना कुठेही याचा अभ्यास नाही, पक्षाची स्थापना कधी झाली याची माहिती नाही. त्याच्यानंतरच्या काही गोष्टी त्यांनी करताना की बाबाजीरावांनी केले, आम्ही सगळे एकत्रित होतो, कोणीही काही मोठं नव्हतं. जे पदाधिकारी त्यावेळेला होते त्यातला मीही पदाधिकारी आहे. आजपर्यंत पक्षाच्या जडणघडणीमध्ये मी कायम त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. पक्ष संघटना असेल त्यावेळेला वाईट परिस्थिती पक्षाची असतानाही आम्ही त्या ठिकाणी कायम राहिलेलो होतो. संजय जाधव, आपण कुठेही तालुका स्तरावर किंवा कुठेही नव्हतात, तुम्ही फक्त ग्रामपंचायत लेवलला होतात.
पण त्यांनी तर असं सांगितलं की त्यांचा पक्षप्रवेश तुम्ही त्यांनी करून घेतला.
पक्षप्रवेश करून घेणं हे खरोखर एक हास्यास्पद त्यांचं म्हणणं आहे. संजय जाधवांना तालुका अध्यक्ष व्हायचं होतं लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी. त्यावेळेला ते हट्ट करून बसले होते की मला तालुका अध्यक्षच व्हायचं आहे. त्यावेळेला कुठलेही पद ते स्वीकारायला तयार नाहीत आणि एकदम हटून बसले आणि त्यावेळेला त्यांनी दुसऱ्या पक्षात जायची तयारी केली होती. परंतु त्यावेळेला तटकरे साहेबांना अजगणी येथे एका कार्यक्रमामध्ये मी सांगितलं की साहेब, आम्हाला तालुका अध्यक्षांची निवड संजय रावांना करायची आहे. त्यावेळेला साहेबांनी पुढच्या वेळेला मी येतो, त्यावेळेला आपण हे सर्व करू असं सांगितलं होतं. परंतु मधल्या कालावधीमध्ये मी त्यावेळेला जिल्ह्याचा सरचिटणीस असताना सन्माननीय अध्यक्ष बाबा जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव यांच्याकडून पत्र तयार करून घेणं, फक्त बाबाजीरावांनी सांगितले की तटकरे साहेबांनी जर सांगितलं तरच मी या ठिकाणी सही करेन, अन्यथा मी सही करणार नाही. कोरं तयार केलेलं पत्र मी स्वतः माझ्या हातामध्ये ठेवलेलं होतं.
तुम
नंतर काही वेळ दिव काही दिवसानंतर साहेब आले आणि साहेबांचा एक कार्यक्रम या ठिकाणी भूमिपूजनाचा होता. तिसंगी येथे साहेबांनी सांगितलं तटकरे साहेबांनी की आत्ता निवडणुकीच्या पूर्वी कोणत्याही नवीन नेमणुका करावयाच्या नाहीत, त्यामुळे निवडणुका झाल्यानंतर आपण बघू, तोपर्यंत सध्या विद्यमान तालुका अध्यक्ष सतू कदम हेच कार्यरत राहतील, तोपर्यंत निवडणुका झाल्यानंतर आपण याचा विचार करू. त्यावेळेला आलेल्या संजय जाधव यांनी पक्षा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की पक्षाच्या विरोधात काही बातम्या दिल्या होत्या. मी कुठल्याही पक्षाच्या विरोधात बातम्या दिलेल्या नाहीत. आणि नंतर त्या कालापासून अगदी त्यांचे तालुकाध्यक्ष निवड होईपर्यंत अगदी अलिप्त राहिले. निवडणुकीत कुठे त्या गावामध्ये असतील परंतु तालुक्यामध्ये सगळे ऑफिसमध्ये येणं नाही, कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये सामील होत नव्हते. त्याच्यानंतर विधानसभा निवडणुकीनंतर त्यांना तालुकाध्यक्षपद दिलं गेलं. त्यावेळेला त्यांना नंतर ते कार्यरत राहिले, किती राहिलेत हा एक संशोधनाचा विषय या ठिकाणी आहे.
खरं तर ते तुमचे जे निलंबन झालं ते बेताल वक्तव्यामुळे झालं आणि त्यांनी असं देखील म्हणले की तुमचं आणि बाबाजी म्हणजे जिल्हाध्यक्षांचं काहीतरी वैयक्तिक हे असेल, असं काही आहे का?
अजिबात वैयक्तिक काही आकस नाही माझा. आम्ही चांगले रोजही भेटत होतो, आजही भेट परवापर्यंत आम्ही चांगले एकमेकांना कुठेही भेटलो तरी आम्ही बोलत होतो, एका गाडीतूनही जात होतो. परंतु एखाद्या माणसाचं जर कुठे चुकत असेल तर ते निदर्शनास आणून देणं हे पक्ष कार्यकर्त्याचं एका पदाधिकाऱ्याचं काम आहे आणि ते मी केलं. याच्या पलीकडे मी कोणतंही काम केलं नाही. मी जे काही केलंय याच्यापूर्वीही संबंधित विषयाची कल्पना मी प्रदेशाध्यक्षांना दिली आणि बाबाजीरावांना सुद्धा दिली. मी जिल्ह्याचा सरचिटणीस असतानाही मला काम करायची संधी मिळत नाही, आपण त्या मला सरचिटणीस या पदाला त्याचे काम मिळत नाही, काम केलं जात नाही. नुसतं काम करा म्हणजे पद घेऊन घरात बसण्याला मला ओसाडगावचा जमीनदार राहायचं नाही, अशा शब्दामध्ये मी माझ्या पदाचा राजीनामा बाबाजीरावांकडे दिलेला होता. त्याची प्रत मी सन्माननीय तटकरे साहेब प्रांताध्यक्ष यांच्याकडे आणि प्रदेशा प्रदेश प्रमुख अध्यक्ष अजितदादा पवार यांच्याकडे मी पोहोचवलेल्या होत्या.
ज्याप्रमाणे तुम्ही सांगितले की पक्ष नेतृत्वानं काम न केल्यामुळं नगरपालिकेमध्ये तुम्हाला दारुण पराभव स्वीकारावा लागला होता, मात्र तालुकाध्यक्षांचं असं म्हणणं आहे की कदाचित ई व्ही एम घोटाळा झाला असेल.
एक आहे, मी माझं मत आणि जे आहे ते समोर ठेवलं. आतमध्ये ई व्ही एम झालाय की तो कदाचित तालुकाध्यक्षांनी त्याच्यावर संशोधन केलं असेल, मला त्याविषयी काही म्हणणं नाही. परंतु आमच्याकडे मतदार आहेत, मतदान मतदारांपर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही. इवन आपण जर म्हटलं की तालुकाध्यक्ष म्हणजे आम्ही काम केलं, तालुकाध्यक्षांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे की नगरपालिका निवडणुकांमध्ये आपण किती फिरलात, किती जणांपर्यंत गेलात. तुम्ही ज्यांची नावं सांगताय की हे ह्यांना घेऊन आम्ही पक्ष संघटना करू, मी त्यांच्याबद्दल अजिबात मत नाही आहे माझं. फक्त एक तालुकाध्यक्षच फक्त याविषयी बोलतायत, तालुकाध्यक्षच याच्याविषयी सगळं काय बोलतायत. तर कारणच आहे की तालुका तालुकाध्यक्ष हे जिल्हाध्यक्षांचे बंधू आहेत, ते थोडेसे बंधू प्रेमापोटी बरंच काय करतायत, परंतु नगरपालिका निवडणुकांमध्ये त्यांना मला विश्वासात घेतलं जात नाही म्हणून आपण अलिप्त राहिला होतात, हे आपण लोकांपुढे सांगायला पाहिजे. हे कधी त्रिवण सत्य आहे, हे मी कधी नाही होत. मी स्वतः त्या ठिकाणी असतानाही आपण येत चाला तर काय नाही, हो येतोय हो येतोय, येऊन एका ठिकाणी येऊन बसत होतात, कुठेही फिरला नाही. आणि आम्ही केलं, पक्ष आहे, पक्षाचा धुरा मी सांभाळतोय, मतदारांना जाऊन आकर्षित करतोय, कार्यकर्त्यांना आदर देतोय. हे ज्या काही गोष्टी आपण म्हणताय ह्या फक्त बोलाची कडी आणि बोलाचा भात आहे. तालुकाध्यक्षही संघटनात्मक कामामध्ये कमीच पडतायत. कार्यकर्त्यांचं काही म्हणणं होतं की काही दिवसानंतर तालुकाध्यक्ष आपण बदलावा, बोल संबंधित आपली गोष्ट मी जिल्हाध्यक्षांपर्यंत पोहोचवेन. परंतु या गोष्टीमध्ये जिल्हाध्यक्षही वारंवार सांगत होते की हे येत का नाहीत, त्यांच्याविषयी मी जिल्हाध्यक्षांकडे चर्चा करत होतो. तालुकाध्यक्ष येत नव्हते, इतर काही पदाधिकारी येत नव्हते, त्यांच्याबद्दलही त्या मी जिल्हाध्यक्षांकडे वारंवार याविषयी बोलणं केलंय की थोडंसं आपण त्याच्याकडे लक्ष द्यावं.
या गोष्टी करत असताना तालुकाध्यक्षांचं जे काय म्हणणं आहे की आम्ही एक केलं, आमचे मतं आली, मतं जी मिळाली ती पक्षाची जी आहेत मतं ती मिळाली, परंतु उमेदवार निवडून येण्यासाठी तालुकाध्यक्षांनी शून्य काम केलेलं आहे, हे मी या ठिकाणी ठासून सांगेन.
खरं तर राज्यात सध्या महायुतीमध्ये राष्ट्रवादीला बाहेर ठेवत असल्याचं चित्र सर्वत्रच पाहायला मिळत आहे आणि त्यातच खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी काय आता म्हणजे प्र, प्र, प्रकार सुरू आहे, जे काही दुरा म-, मतभेद चालू आहेत, याच्यावर पडदा पडणार का की हे असंच सुरू राहणार?
नाही नाही सं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा राज्यामध्ये कुठे बाजूला ठेवला जात नाही असं नाही. बऱ्याच ठिकाणी यु महायुतीतले पक्ष एक एक दोन एक दोन पक्ष मिळून निवडणुका लढवत आहेत. नगरपालिका झाल्या, महानगरपालिका आता चालू आहेत, आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतील, याच्यामध्ये सगळे पक्ष एका ठिका एका संघाने काम करत आहेत. काही ठिकाणी स्थानिक परिस्थितीनुसार काही निर्णय घेतले जात आहेत, हे नक्कीच मान्य करावं लागेल. परंतु खेडची परिस्थिती नुसती पाहता मी खेडबद्दल बोललेलो नाही, मी संपूर्ण जिल्ह्याचं बोललो होतो. ते संजय जाधव तालुका अध्यक्ष असल्यामुळे फक्त खेडबद्दलच बोलतायत, परंतु मी जिल्ह्याचं वातावरण झालं की जिल्ह्यामध्ये पाहता आपल्याला ज्या परिस्थितीने केलं, थोडीशी संघटना, कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत, परंतु थोडीशी शिथिलता आलेली आहे, ती कुठे मरगळ झटकून आपण काम करणं गरजेचं आहे. त्यासाठी मी माझे मुद्दे कायम मांडत असतो आणि त्या पद्धतीने मी पक्षाच्या मिटिंगमध्येही त्या पद्धतीने बोलतो. मी आपण असं वेगळं मी काय बाबाजीरावांचा आकस आहे असं मुळीच नाही, हे त्यांनी स्वतः काढलेला जावई शोध आहे, त्या पद्धतीने ते बोलतायत. ते या गोष्टी सांगते की जलाल राजपूरकर कुठल्या दुसऱ्या पक्षात आहे, जलाल राजपूरकर काँग्रेस पद त्यानंतर राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून पक्षात आहेत. फक्त मी माझ्या पदांचे का राजीनामे दिले तेही मी तटकरे साहेबांना याविषयी सांगितलेलं होतं आणि अजूनही सांगेन की या गोष्टीमुळेच आम्ही थोडंसं अलिप्त राहतो. आम्हाला कुठेही स्थानिक लेवलला, मला तसं नाही म्हणत आहे, बरेच कार्यकर्ते जिल्ह्यातले असे आहेत की त्यांना कुठेही विचारलं जात नाही, त्या त्या तालुक्यामध्ये एकला चलोरच विषय आहे, त्या गोष्टींबद्दलच राग आहे, बाकी कुठेही नाही. सर्वांना सोबत घेऊन काम केलं की होतं. पक्ष हा आजही चांगल्या स्थितीमध्ये येऊ शकतो, फक्त आमच्या कार्यकर्त्यांमध्ये शिथिलता असल्यामुळे थोडीशी मरगळ झटकली तर पक्ष पुन्हा त्या निवडणूक जिंकण्याच्या याच्यामध्ये येऊ शकतो. फक्त या एका गोष्टीमुळे विरोधकांनी आम्हाला नगण्य समजून आम्हाला बाजूला ठेवलं, ही गोष्ट त्रिवार सत्य आहे.
आता पक्षातून निलंबन तुमचं जाहीर करण्यात आलेलं आहे, याच्यानंतर जलाल राजपूरकर यांची भूमिका काय असेल?
नाही नाही संजय जाधव यांनी पक्षातून निलंबन केलेलं आहे. घटनेप्रमाणे तालुकाध्यक्षांना कोणताही अधिकार नाही. तालुका इव्हन जिल्हाध्यक्षांना एखाद्या याला पक्षातनं काढून टाकण्याचा अधिकार नाही. अधिकार जो आहे तो घटनेप्रमाणे, पक्षाची घटना आहे, पक्षाची शिस्त आहे, त्याप्रमाणे जर एखादा काही झालं असेल तर त्याला प्रांतिकवरून किंवा जिल्ह्यावरून त्यांना नोटीस येते की आपण याचं म्हणणं मांडा आणि त्याविषयी आपलं मत मांडायचं असतं आणि त्याच्यानंतर जर त्याच्यामध्ये कुठला पक्षविरोधी कारवाई असेल तरच त्याला पक्षातून निलंबन करता येतं. हे तालुकाध्यक्षाने बोलून होत नाही, ते पूर्णपणे प्रदेशाध्यक्ष किंवा पक्षाध्यक्षांचा अधिकार आहे आणि प्रदेशाध्यक्ष पक्षाध्यक्षाच्या अधिकाराने हे करू शकतात, हे मला माहिती आहे. मी आजपर्यंत या सगळ्या घटने अभ्यास करूनच मी या ठिकाणी आपणासमोर बोलतोय.
यापुढे तुमची भूमिका काय असेल?
मी कायम आजपर्यंत राहिलो, मी एकनिष्ठ पक्षाबरोबर राहिलो. ज्या ज्या पक्षामध्ये मी काँग्रेसमध्ये असताना काम केले आणि राष्ट्रवादी पक्षामध्ये असताना काम केलंय, हे करत असताना पक्षाच्या उमेदवाराचंच काम केलंय. पक्षामध्ये राहून बंडखोराचं मी काम आजपर्यंत केलेलं नाही आणि करणारही नाही. ज्या प मी आहे राष्ट्रवादीमध्येच आहे, माझी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच राहणार आणि मी याबद्दल जे काही तालुकाध्यक्षांनी केलंय त्याबद्दल प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब किंवा अजितदादा पवार यांच्याकडेपर्यंत मी माझ्या माझं म्हणणं त्या ठिकाणी मांडेल आणि योग्य तो न्याय मला मिळेल याची मला खात्री आहे. मी शेवटपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच राहणार. संजय जाधव यांनी जे निलंबन केले त्या गोष्टी तुच्छ आहेत, मी त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. आणि संजय जाधव हे काही हे करत असतील, ह्याला पण नव्हते, दुसऱ्या पक्षात होते, हा पोरखेळ त्यांनी थांबवावा एवढीच माझी त्यांना त्यांच्याकडनं माफ अपेक्षा आहे. मला वाटतं त्यांनी हे थांबवलं पाहिजे आणि स्वतःला सावरलं पाहिजे आणि मग दुसऱ्यावर नावं ठेवली पाहिजे.
या सर्व प्रकरणानंतर जिल्हाध्यक्ष असतील किंवा पक्षाचे वरिष्ठ असतील त्यांनी कोणी तुमच्याशी संपर्क साधला होता का? काय त्यांच्याशी बोलणं झालं होतं का?
नाही, जिल्हाध्यक्षांनी कोणताही संपर्क साधलेला नाही आणि प्रदेशाध्यक्ष दौऱ्यावर येणार आहेत त्यावेळेला मी त्यांची भेट घेणार आहे.